नमस्कार, मी आशा, Asha's Kitchen आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता गणपती बाप्पा आलेले आहेत आणि गौरीचं आगमन आता लवकरात लवकर होणार आहे आणि आपल्या सर्वांची अशी घाई गडबड तयारी झाली, घाई गडबड झालेली आहे. आपल्याला आता गणपती गौरीची सजावटीची तयारी करायची, गौरीला सगळा प्रकारचा फराळ बनवायचा आहे. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे करंजी, ती झटपट होणारी आणि क्रंची राहणारी अशी करंजी दाखवणार आहे. चला तर मग आपण सुरुवात करूया. मी आता या वाटीने 2 वाट्या मैदा चाळून घेतलेला आहे आणि याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. हा छोटा अर्धा चमचा मीठ आहे, हे तुमच्या चवीपुरतं मीठ टाका आणि हे मीठ चांगलं मिक्स करायचं आहे. मीठ चांगलं मिक्स झाल्यानंतर आपल्याला असं गरम कडलेलं तेल घ्यायचं आहे, असं कडक तुम्ही तूप घेऊ शकता, तेल घेऊ शकता. आणि ह्या चमच्याने तुम्हाला 4 चमचे तेल ह्याच्यात घालायचे आहे. हे तेल तर म्हणून सगळ्या मैद्याला मिक्स करायचं आहे, कारण आपल्याकडे आता खूप वेळ नाही आहे की आपण जास्त काही हे करत बसायला. आपल्याकडे त्यात रवा हे घालून आणि त्याला भिजत ठेवावं लागतं. करंज्या होतात कुरकुरीत, पण एवढा आपल्याकडे वेळ नाही आहे. आपण हे झटपट होणारे करंज्या करणार आहोत. हे चांगला मैदा मिक्स करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपलं मोहन परफेक्ट बसलेलं आहे. ह्या चमच्याने टोटल 5 चमचे झाले, 5. असं हे करून बघायचं, असं मुटका झाला तर समजायचं की आपलं मोहन करेक्ट झालेलं आहे. आणि जर नाही झालं तर अजून थोडंसं तेल घालायचा प्रयत्न करायचा, तेल किंवा तूप घालायचा प्रयत्न. असा मुटका झाला पाहिजे हाताने, असा आणि थांबला पाहिजे तो. आता आपल्याला याच्यात मी गरम पाणी करून घेतलेलं आहे, म्हणजे असं कोमट घ्यायचंय, जास्त कडक पण नाहीये. आणि याच्यामध्ये आता ह्या पाण्यात आपल्याला हे करून आपल्याला मिक्स करायचं आहे, थोडं थोडं करून असं हा मैदा मळून घ्यायचा आहे. कारण थंड पाणी याच्यासाठी वापरायचं नाही की थंड पाण्याने वापरलं तर ते करंजी जेव्हा आपण तळतो तेव्हा हलके हलके असे बबल येतात आणि पुढे येतात, त्यासाठी आपल्याला थंड पाणी वापरायचं नाही आहे, थोडंसं गरम पाणी वापरायचं आहे. आता हे मी आटा आपल्याला जास्त पातळ नाही जास्त घट्ट नाही आहे असं मळून घ्यायचं आहे. आपण जसं पुऱ्याच्या आट्यापेक्षा थोडंसं हलकासा पातळ. अशा प्रकारे आपला मैदा मळून तयार आहे. एका वाटीतलं फक्त असं मला वाटतं छोटे 2 चमचे पाणी राहिलेलं आहे, नाहीतर तेवढं संपूर्ण पाणी याला लागलेलं आहे. 2च चमचे, ह्या चमच्याने 2 चमचे पाणी राहिलेलं आहे. आता हे आपण त्याला भिजण्यासाठी अर्धा तास ठेवून देऊया आणि ह्याला आपल्याला तेल लावायचं आहे, म्हणजे तो तेल लावून अर्धा तास झाकून ठेवायचा आहे. तोपर्यंत सारणाची तयारी करूया आपण.
आपल्याला सारणासाठी हे एक वाटी झिरो म्हणजे पाऊण वाटी, एक वाटी फुल असा नाही आहे पण 0 नंबरचा रवा घेतलेला आहे. आणि या चमच्याने 2 चमचे तूप घ्यायचे. अगोदर 2 चमचे घालायचे, जर गरज लागली तर घालायचे. 2 चमचे पण भरपूर होते. तूप गरम झालेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये रवा घालायचा आहे आणि रवा कमी गॅसवरतीच आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. हलकासा त्याचा कलर चेंज करायचा आहे. आपल्याला हे ड्रायफ्रूट एक 2-3 थेंब तूप टाकून त्याच्यामध्ये हलकेसे परतून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपल्या रव्याला कलर येऊन द्यायचा आहे. जास्त डार्क पण नाही आणि जास्त व्हाईट पण नाही ठेवायचा आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे. आपल्याला हा रवा काढून घ्यायचा आहे. आता मी ड्रायफ्रूट फक्त 2 मिनिटं परतवले, ते काढून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे खोबरं हलकंसं कलर येऊन द्यायचं, हलकंसं भाजून घ्यायचं, जादा नाही, कारण करंजीचं पण सारण तेवढंच महत्त्वाचं आहे. सारण जर टेस्टी झाले तर करंजी टेस्टी लागते. हलकासा खोबऱ्याचा कलर बदललेला आहे आणि हे क्रंची पण झालेलं आहे. आपल्याला हे आता काढून घ्यायचं आहे. मी पाऊण चमचा खसखस घेतलेली आहे, 1 चमचा पण घेऊ शकता. आणि हिला पण चांगली भाजून घ्यायची आहे, कारण खसखसीचा वास सारणामध्ये असा खूप छान लागतो आणि अशी दाताखाली आली तर अशी खूप टेस्ट चांगली येते. हे आता हे कोणी तर अख्खी पण टाकतं, कोणी पिसून पण टाकतं. जर पिसून टाकले तर त्याचा वास अजून छान येतो सारणाला. खसखस भाजून झाली. आपण रवा मिक्स केलेला आहे, खोबरं मिक्स केलेलं आहे, ड्रायफ्रुट्स मिक्स केलेला आहे आणि खसखस पण ह्याच्यामध्ये मिक्स केलेले आहे. हे मिश्रण आपल्याला थोडं थंड होऊन द्यायचं आहे. हे जवळजवळ 3 वाट्याच्या दरम्यान मिश्रण तयार झालेलं आहे, सारण तयार झालेलं आहे. म्हणून याच्यामध्ये 1 वाटी पिठी साखर आपल्याला घालायची आहे. आणि तुम्हाला वाटलं तर थोडंसं चुटकीभर मीठ टाका.
ही एक वाटी मी पिठी साखर मिक्स बंद केलं. हे एक वाटी मी पिठी साखर याच्यामध्ये मिक्स केलेले आहे. हे मिश्रण थंड झालेलं आहे. तुम्हाला एक वाटीपेक्षा कमी गोड पाहिजे असेल तर कमी करू शकता आणि जास्त पाहिजे असेल थोडंसं जास्त घालू शकता. आणि हे सारण तयार झाल्यानंतर तुम्ही टेस्ट करून करून बघू शकता की हे गोड बरोबर आहे का. आणि हे साखर तुम्हाला अशी चांगली सगळी अशी मिक्स करायची आहे त्या सारणाला, कारण साखर
लागणार आहे गोडच म्हणते. ठीक आहे, तर असे कट करून घ्यायचे आहे आपल्याला. हे सगळे एकसारखे आकार आला पाहिजे. थोडा छोटा होतो. अशा पद्धतीने हे सगळे एकसारखे होतात. याच्यात आपल्याला असं असं हे करायचं, असं करायचं, जादा ही करत बसले. एकसारखं करायचं आहे म्हणजे मग त्याचे ते हे एकसारखं होतं. हेतून आपल्याला अशा प्रकारे मी असे सगळे पेढे बनवून घेतलेले आहेत. आता करंजी बनवायला सुरुवात करूया, लाटी लाटायला सुरुवात करूया. हे ह्या चमच्याने भरून तुम्हाला दाखवणार आहे. हे हिचं एक चमचा इतकं सारण एवढ्या छोट्याशा करंजीला भरपूर होतं. त्याच्यानंतर आपल्याला एका वाटीत थोडंसं दूध घ्यायचं आहे आणि हे दूध याच्या कडेला लावायचं आहे. सारण कडेला येऊन द्यायचं नाही, नाहीतर मग ते करंजी चिटकत नाही. आणि हे मधोमध घ्यायचं आहे सारण असं आपल्याला, आणि पुन्हा ह्या कडेच्या त्या कडेला असे कवर करून घ्यायचं आहे, असं असं चांगलं चिटकून घ्यायचं आहे. मी नेहमी असेच बनवते, साचा मी वापरलेला नाही आहे. आता पहिल्यांदाच मी आता साचा वापरणार आहे. आणि हे असंही फिरकीची बाजू आहे, या असे लांबून फिरवायचे, जवळून फिरवायचे नाही. जवळून फिरवायला गेलं तर करंजी फुटण्याची शक्यता असते. जसा त्याचा आकार आहे तसं हळूहळू आपल्याला तसं फिरवायचं आहे. हे बघा झालेलं आहे, आपली करंजी तयार झालेली आहे. अशा प्रकारे करंजी करून घ्यायची आहे. अजून एक साच्यामध्ये मी आता तुम्हाला दाखवते, पहिल्यांदा करते मी साच्यामध्ये. आता हा साचा आहे, साच्याच्या बरोबर असा नैवेद्य असा बाहेर थोडासा राहिला पाहिजे साचेच्या, असा इकडून इकडून बाजूला. आणि याच्यामध्ये आपल्याला मध्ये सारण भरायचं आहे. एक चमच्याभर सारण, चमचा थोडंसं जादा, एक सव्वा चमच्याच्या आसपास सारण भरायचं आहे. आता हा साचा तुम्हाला असा बंद करून घ्यायचं आहे. एक मिनटं, ते असं. आणि हे याच्यामध्ये हे जे काही याच्यामध्ये हे अडकायचं आहे आणि असं दाबून घ्यायचं आहे पूर्ण व्यवस्थित. आणि हे एक्स्ट्रा आपल्याला तोडून घ्यायचं आहे, कट करून घ्यायचं आहे. हे असा फिट्ट करून घ्यायचा आहे. आता बघू, मी पण पहिल्यांदाच बनवलेले आहे. मी पण बघायला खूप एक्सायटेड आहे की साच्यामध्ये करंजी कशी बनते. मी फिरकीनेच बनवते नेहमी. आता आपण खोलून बघूया. वाव, मस्त बनली, सुंदर, खूपच छान झाली. अशा प्रकारे मी साऱ्या करंज्या करून घेत आहे. दोन्ही पण छान आहे, फिरकीने पण छान वाटते आणि साच्यामध्ये पण छान वाटते. तर चल मी साच्याने करून घेते आज. देखो, अशी लाटणी ह्या साच्यावरची ठेवून घ्यायची आहे अशी, आणि हा असा बंद करायचा आहे. हे बघा, असा पूर्ण असा बंद करून घ्यायचा आहे, असं दाबून घ्यायचं आहे, असा लॉक करायचा आहे. लॉक झाल्यानंतर हे साईडचं आपल्याला हे एक्स्ट्रा आवरून काढून घ्यायचं आहे. लॉक झालेला आहे, लॉक काढून घेऊया आपण. आता बघू करंजी आपली कशी तयार झालेली आहे. वा, मस्त. तर मी पण पहिल्यांदाच करते, छान वाटते. असे किती जरी करंजी करायचं असलं तरी कंटाळा येणार नाही.
अशा प्रकारे मी साऱ्या करंज्या तयार करून घेतलेल्या आहेत. एकदा हे एक याच्यामध्ये, एक हे दुसऱ्या भांड्यामध्ये प्लेटमध्ये. आता आपण तळायला कढई गरम करायला ठेवूया. कढई गरम करायला ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये तेल ओतलेलं आहे. आपल्याला तेल गरम होऊन द्यायचं आहे. तेल थोडंसं अगोदर गरम करून घ्यायचं आहे. आणि एक करंजी सोडून बघायची आपल्याला, याच्यामध्ये तेल तापलंय का. तुम्ही थोडं कणकीचं हे पण सोडून बघू शकता, खूपच तापलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. आता आपल्याला याच्यात करंज्या सोडायच्या आहेत. खूप अशा नाही सोडायच्या, एका वेळेस 4 ते 5 आपण करंज्या सोडायच्या आहेत. 4च भरपूर झाल्या, कारण तेल कमी असल्यामुळे त्याला पण फिरायला जागा पाहिजे. दोन्ही बाजूनी अशा हे करून क्रंची अशा तळून घ्यायच्या आहेत.
लगेच टाकलं की लगेच आपण त्याला पलटायचं नाही, थोडंसं सेट होऊन द्यायचं. आणि हे तेल आहे ना, असं ह्या करंजीवरती असं उडवायचं आहे. गरम झालेलं हे तेल म्हणजे वरचा भाग पण बऱ्यापैकी गरम तेलाने असा भाजून निघतो, तळून निघतो आणि ते फुगते. त्याचा म्हणजे असा बघा करंजी अशी टंप फुगते. तेल आपण त्याच्यावर थोडं पुरी असो किंवा करंजी असो, त्याच्यावरती आपण तेल उडवलं तर हे असं टंप फुगते, टंपपणा येतो म्हणजे असा. किती फुगले बघा आता हे करंजे. दोन्ही बाजूने चांगला अशा आपला क्रंची करंज्या भाजून तळून घ्यायच्या आहे. एवढ्या फुगल्यात की ते ह्याच्यामध्ये सुद्धा तेलामध्ये सुद्धा ते राहायला ते झालेलं आहे. एका जागेवर ते सुद्धा राहू शकत नाही त्या तेलामध्ये. खूप टंप फुगलेला आहे, दिसतंय तुम्हाला. आता झालेलं आहे, एक साईड चांगले भाजून झालेले आहे, दुसरी साईड पण आपली चांगले भाजत आलेले आहे. असा आवाज असा क्रंची आला पाहिजे त्याचा. असा कलर काढायचा, जास्त पांढरा पण नाही आणि जास्त कलर असा हे पण द्यायचं नाही. असं हे बघा कसं असं आवाज पण कसा येतो, अशा प्रकारे मी सारे करंज्या तळून घेत आहे. आपल्याला करंजी तळताना कमी गॅसवरतीच तळायची आहे आणि ते दोनच बाजूने अशी तळायची, जास्त सारखी आलटीपलटी करायची नाही. खालच्या बाजूने चांगले तळून द्यायची आहे. आणि असं हे टाकल्यानंतर याच्यावरती हे तेल आहे ना, आपण असं त्याच्यावरती उडवायचं आहे. त्याच्यामुळे काय होते, वरचा पण भाग असा बऱ्यापैकी असं शेकला जातो आणि अशी टंप फुगते. बघा हे कशी दिसते. ते पूर्ण एकदाही तिला पलटी केलेली नाही, खालचा वरचा भाग पण हे होईपर्यंत. आता हिला मी पलटी करते. बघा एवढ्या टंप फुगतात ते पलटी सुद्धा होत नाही फुगल्यामुळं. बघा कसा कलर आलाय आणि असाच कलर खालच्या बाजूने येऊन द्यायचा आहे. करंजी तळताना घाई करायची नाही, अशी करंजी होऊन द्यायची.
आपली चालू हां, आपली झटपट होणारी वरून क्रंची आणि आतून मऊ लुसलुसीत करंजी तयार झालेली आहे. आणि ही करंजी 10 ते 15 दिवस टिकते आणि याचं सारण कमीत कमी 1 महिना टिकतं. तर अशा प्रकारे हे प्रमाण अगदी योग्य आहे आणि अशा प्रकारे तुम्ही ही करंजी करून पहा. माझ्या चॅनल Asha's Kitchenच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपी घेऊन. चला बाय.